Ignite Pathshala या आपल्या YouTube चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत. इयत्ता पहिली ते बारावीचे विद्यार्थी आणि पालकांसाठी एक नवीन महत्त्वाची अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. N C E R T च्या अभ्यासक्रमामध्ये बदल करण्यात आलेला आहे. सात नवीन मॉड्यूल आता या अभ्यासक्रमामध्ये जोडण्यात आलेले आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होणार आहे. काय आहेत हे सात नवीन मॉड्यूल हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. या सात मॉड्यूल जोडल्यामुळे अभ्यासक्रम फक्त सोपा होणार नाहीये, तर विद्यार्थ्यांची विचार करण्याची पद्धत, समज आणि कौशल्य सुद्धा वाढणार आहे. आता बघूया आपण एक एक मॉड्यूल. पहिलं मॉड्यूल आहे डिजिटल इंडिया. N C E R T च्या अभ्यासक्रमामध्ये डिजिटल इंडियाचा समावेश करण्यात येत आहे. या माध्यमातून युपीआय पेमेंट, जे वेगवेगळे युपीआय पेमेंट्स आहेत, मग फोन पे असेल, गुगल पे असेल, तुमचं पेटीएम असेल किंवा वेगवेगळे आणखी साधनं आहेत, या माध्यमातून ऑनलाईन पेमेंट्स कसे करायचे आहेत हे यामध्ये शिकवलं जाईल. त्याच पद्धतीनं डिजिलॉकर असेल, आधार असेल, आयुष्यमान भारत असेल, या प्लॅटफॉर्म सोबत नेमकं कसं आपल्याला जुळवून घ्यायचं आहे, कशा प्रकारे जोडलं जायचं आहे हे सुद्धा आपल्याला यामध्ये शिकवलं जाणार आहे. त्या पद्धतीनं दुसरं मॉड्यूल आहे मेंटल हेल्थ, अर्थात नॅशनल मेंटल हेल्थ हेल्पलाईन, ज्याला आपण टेलिमानस म्हणतो, या टेलिमानसचा उपयोग करून भावनांवर नियंत्रण मिळवणं शिकवलं जाईल व या माध्यमातून हे सुद्धा शिकवलं जाईल की अभ्यास कसा उत्स्फूर्तपणे करायचा असतो. अलीकडच्या काळामध्ये परीक्षेत आपल्याला कमी मार्क्स मिळाले किंवा शालेय जीवनामध्ये काही अनुचित असे काही प्रसंग घडले तर आपली मानसिकता खराब होते. अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थी अगदी टोकाचे निर्णय घेताना दिसतात, आत्महत्येचा विचार डोक्यामध्ये येतो. ह्या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण कसं मिळवायचं आहे, भावनांवरती नियंत्रण कसं मिळवायचं आहे आणि भावनांवर नियंत्रण मिळवून आपल्याला डोकं शांत ठेवून अभ्यास कसा उत्स्फूर्तपणे करता येईल या सर्व अनुषंगानं या मेंटल हेल्थच्या माध्यमातून आपल्याला शिकवलं जाणार आहे. त्यानंतर तिसरं मॉड्यूल आहे लोकतंत्र व निवडणूक. आता लोकतंत्र व निवडणूक अर्थात ज्याला आपण लोकशाही आणि निवडणूक, डेमोक्रेसी अँड इलेक्शन म्हणूया, हे एक मॉड्यूल सुद्धा जोडलं जाणार आहे. यामध्ये भारत कसा जगातला सर्वात मोठा लोकशाही देश बनला याची सगळी माहिती आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत. लोकशाहीचं महत्त्व आपल्याला या माध्यमातून आणखी प्रखरपणे समजून सांगण्यात येईल. त्याच पद्धतीनं लोकशाही नेमकी काय असते, तिचं महत्त्व काय आहे हे देखील सांगितलं जाईल आणि निवडणुका कशा प्रकारे घेतल्या जातात. भारतासारख्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या असंख्य लोकसंख्येचा देश असलेला आपला भारत आणि आपल्या देशामध्ये ज्या निवडणुका, मग त्या अगदी केंद्रातल्या निवडणुका असू द्या, राज्यातल्या निवडणुका असू द्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असू द्या, या सगळ्या निवडणुका नेमक्या कशा प्रकारे घेतल्या जातात हे सुद्धा आपल्याला या लोकतंत्र व निवडणूक या मॉड्यूलमध्ये सांगितलं जाईल. त्यानंतर पुढचं मॉड्यूल आहे कोविड. आता कोविड सारखी महामारी आपल्या देशामध्ये आली आणि आपला अख्खा देश ठप्प झाला. या कोविडच्या परिस्थितीमध्ये नेमकं आपण स्वतःला कसं सावरायचं, या परिस्थितीसोबत आपण कसं जुळवून घ्यायचं आणि पुन्हा कोविडसारखी समस्या जर निर्माण झाली तर कशा प्रकारे ती आपल्याला हँडल करायची आहे, ही सगळी माहिती आपल्याला कोविड या नवीन मॉड्यूलमध्ये N C E R T मध्ये असणार आहे. तेव्हा याचाही खूप चांगला उपयोग आपल्याला आता होणार आहे. त्यानंतर पुढचा मॉड्यूल आहे स्वच्छ भारत. आता स्वच्छतेचं महत्त्व किती आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. स्वच्छतेचं महत्त्व जरी आपल्याला माहिती असलं तरी वेगवेगळे स्वच्छतेचे पैलू मांडणारं हे एक नवीन मॉड्यूल असणार आहे. यामध्ये जादूगर कार्टून नावाचे एक कॅरेक्टर सुद्धा समाविष्ट केलं जाणार आहे अभ्यासक्रमामध्ये. हे जादूगर कार्टून नावाचं जे कॅरेक्टर असणार आहे ते आपल्याला स्वच्छतेचं महत्त्व हे वेगवेगळ्या स्वरूपात समजून सांगणार आहे. वेगवेगळे डस्टबिन आणि त्या डस्टबिनचे जे वेगवेगळे कलर आहे यांचा उपयोग कशा प्रकारे आपण करायचा आहे हे सुद्धा अगदी मजेशीर पद्धतीने हे कार्टून आपल्याला समजून सांगणार आहे. त्यानंतर पुढचं मॉडेल आहे खेळाचे महत्त्व व खेळाडूंची माहिती. आता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण फिट राहणं किती गरजेचं आहे, खेळाचं महत्त्व किती आवश्यक आहे, खेळ किती गरजेचा आहे याचं महत्त्व सांगणारा हा एक नवीन मॉड्यूल आता समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं जे खेळाडू आहेत मग अगदी त्याच्यामध्ये मग नीरज चोप्रा असेल, मनु भाकर असतील, यांसारख्या खेळाडूंच्या स्टोरीज सुद्धा आपल्या अभ्यासक्रमामध्ये आता समाविष्ट करण्यात येणार आहेत, ज्या माध्यमातून आपल्याला खेळाप्रती आकर्षण निर्माण होईल, आपण जास्तीत जास्त खेळ खेळण्यासाठी प्रेरित होऊ या अनुषंगाने हे सगळं करण्यात येणार आहे. एकंदरीतच आपण सर्व फिट राहण्यासाठीच याचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढचं आहे शेवटचं मॉड्यूल, देशाचा विकास व धार्मिक स्थळे. आता काशी विश्वनाथ कॉरिडॉर असेल, कोणार्क मंदिर असेल, काळाराम मंदिर असेल किंवा भारतीय संस्कृती असेल, या सगळ्या गोष्टींचा समावेश आता आपल्या अभ्यासक्रमामध्ये केला जाणार आहे, ज्या माध्यमातून आपला देश कशा पद्धतीने आता विकास करतो आहे, विकासाचे वेगवेगळे टप्पे त्यामध्ये असतील, त्याच पद्धतीने आपल्या देशामध्ये धार्मिक स्थळांचं असणारं महत्त्व त्यामध्ये असणार आहे आणि आपल्या देशामध्ये असलेल्या वेगवेगळ्या संस्कृतींचा सुद्धा त्यामध्ये समावेश असणार आहे. अशा पद्धतीनं हे सात मॉड्यूल जे आहे ते आपल्या पाठ्यक्रमामध्ये, अभ्यासक्रमामध्ये N C E R T आता समाविष्ट करणार आहे, ज्या माध्यमातून आपल्याला अभ्यास करायला आणखी आपण जास्तीत जास्त प्रेरित होणार आहे. अभ्यास आपल्याला आणखी कंटाळवाणा न होता तो आणखी छान आपला अभ्यास त्या माध्यमातून होणार आहे. या सगळ्या गोष्टी N C E R T करत आहेत. हे सात मॉड्यूल N C E R T जोडत आहेत, ज्या माध्यमातून आपला सर्वांगीण विकास होणार आहे. ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा व्हिडिओ होता. अशाच प्रकारे शालेय जीवनातल्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपला हा Ignite Pathshala जो YouTube channel आहे तो आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व नवीन नवीन अपडेट्स या चॅनलला बघायला मिळतील. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.